Hotel Lemon Grass, experience a star class luxury by Shiv Hospitality. आमच्याकडे non veg fusion sizzler, Chinese non veg sizzler, tandoori non veg sizzler, continental chicken sizzler, mutton chop sizzler, तसेच vegetable sizzler, Chinese vegetable sizzler, tandoori vegetable sizzler, continental vegetable sizzler मिळेल. सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल, राहण्यासाठी एसी आणि नॉन एसी रूम्स. 50 पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास हॉल कॉम्प्लिमेंटरी. आमचा पत्ता: मुंबई गोवा महामार्ग, रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी, Kudal. संपर्क 9011871201.
पुणे जिल्ह्यातील विविध भागातील दुचाकी मौजमजेसाठी चोरणाऱ्या सराईत गुन्हेगाराला हिंजवडी पोलिसांनी अटक केली. आरोपीकडून 3,60,000च्या 12 दुचाकी पोलिसांनी जप्त केल्यात. सूर्यकांत बळीराम आडे, वय 25, असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी एकूण 12 गुन्हे उघडकीस आलेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तानाजी मधुकर आमले यांची दुचाकी चोरीला गेली होती. या प्रकरणी हिंजवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास करत असताना गुन्ह्यातील आरोपी सराईत असल्याची माहिती पोलीस हवालदार केंगले यांना मिळाली होती. दरम्यान वाकड परिसरात आरोपी पांढऱ्या रंगाच्या गाडीवर असल्याची माहिती हिंजवडी पोलिसांना मिळाल्यानंतर तात्काळ तिथं जाऊन त्याला अटक करण्यात आली. आरोपी सूर्यकांत याने पुणे जिल्ह्यातील इंदापूर, हडपसर, चिखली, तळेगाव, हिंजवडी, वाकड या परिसरात मौजमजेसाठी दुचाकी चोरी केल्याचे पोलीस तपासात उघड झाले. आरोपीकडून 12 दुचाकी जप्त करण्यात आल्यात. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि